जिल्हा परिषद शाळा मोहाडी येथे क्रीडा साहित्याचे वाटप करण्यात आले. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी ग्रामपंचायत सदैव सामाजिक कार्यात अग्रेसर असून त्यात दिनांक 24 जुलै रोजी ग्रामपंचायतकडून जिल्हा परिषद शाळा येथील पहिल्या वर्गात प्रवेश घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे किट, बॅग, वह्या, पेन्सिल, कंपास इत्यादी साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यात जिल्हा परिषद शाळा येथील विद्यार्थी वेळोवेळी मागणीला अनुसरून सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांच्या संकल्पनेतून शाळेतील वर्ग 1 ते 7च्या विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य, football, kabaddi dress, cricket kit आणि इतर क्रीडा साहित्य देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, प्रमुख उपस्थिती उपसरपंच मोहनलाल पटले, ग्रामपंचायत अधिकारी PB Tembhare, सदस्य योगराज भोयर, भिवराज शेंडे, खेमराज वाकले, प्रभा पंधरे, पुस्तकला पटले, चंद्रकांता पटले, पूजा डोहडे, नेहा उके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष खेमराज पटले, मुख्याध्यापक CK Bisen बांतेसर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी सांगितले की गावाची जिल्हा परिषद शाळा टिकली पाहिजे. जिल्हा परिषद शाळा येथील विद्यार्थ्यांचे शारीरिक मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी शारीरिक व्यायाम होणे सुद्धा महत्त्वाचे आहे. याकरिता विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्याची सुद्धा आवश्यकता आहे. याकरिता ग्रामपंचायत मोहाडीच्या पुढाकाराने 70,000 रुपयांचे क्रीडा साहित्य देण्यात आले. पुढे सुद्धा वेळोवेळी मदत करण्यासाठी सदैव तत्पर राहू असे प्रतिपादन यावेळी केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन TP Davkare sir तर आभार प्रदर्शन बांते सर यांनी केले. यावेळी पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.